आपल्या मनगटात स्वतःला सिद्ध करण्याची ताकद असेल तर हात बांधणाऱ्या साखळदंडांना देखील गंजून जाण्याशिवाय दुसरा पर्यायच नसतो. पूर्णविराम म्हणजे कधीच शेवट नसतो, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. अगदी त्याचप्रमाणे जीवनात अपयश जरी आलं तरी तो शेवट नसतो, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. डिग्री ही फक्त एक कागदाचा तुकडा आहे आणि माणुसकी हे पूर्ण पुस्तक आहे. जर तुमच्याकडे माणुसकी नावाचं पुस्तकच नसेल तर तुमच्या त्या डिग्रीला काहीच महत्त्व नसतं. चार चौघात इज्जत काढणाऱ्या मित्रांसोबत चालणं किंवा कुठे जाणं म्हणजे आपल्यासोबत चालता फिरता टाईम बॉम्ब घेऊन फिरण्यासारखं असतं. नात्यातल्या विश्वासावर प्रश्न तेव्हाच निर्माण होतात जेव्हा तुमच्या नात्यामध्ये इतरांचे हस्तक्षेप वाढू लागतात. एक वेळेला परक्यांचे उपकार घेतलेले बरे, पण आपल्यांचे नको, कारण आपले वेळ आली की सगळं उकरून काढत असतात. कामात गद्दारी, कामात बेईमानी, वागण्यात लाचारी आणि बोलण्यात लबाडी जी माणसं करतात ती माणसं आयुष्यात कधीच सुखी होत नाहीत. तुम्ही लोकांसाठी जे केलंय तेच तुम्हाला पुन्हा मिळेल अशी अपेक्षा करू नका. समोरच्याला जे ऐकायचं आहे तेच बोलत बसू नका. बहुतेक वेळा तुम्हाला जे सांगायचं आहे तेच समोरच्याला ऐकण्याची सवय होऊ द्या. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग भरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. त्रास देणारे विचार मनातून पूर्णपणे काढून टाकता येत नाहीत, त्यांच्यासोबतच जगण्याची सवय करून घ्यावी लागते. समजूतदारपणा खूपच वाढला असेल तर तो त्रासदायकच ठरतो. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. जे मनातून उतरतात त्यांचा जास्त विचार करू नका, कारण तीच त्यांची खरी ओळख असते. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका, मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर शांतही बसू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. मानसिक शांती असेल तरच सर्व काही गोड वाटतं, नाहीतर धनाच्या राशीवर लोळूनही ती टोचायला लागते. वाळवी फक्त घरालाच लागत नाही तर ती विचारांना आणि माणुसकीलाही लागत असते.
अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यावा लागतो, तरच आपल्या अपमानाचा बदला घेतला जातो. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. तुमचा आदर तुमच्या उपस्थितीत बोलल्या जाणाऱ्या शब्दांमध्ये नसून तुमच्या अनुपस्थितीत तुमच्यासाठी बोललेल्या शब्दांमध्ये असतो. हातून झालेल्या चुका नंतर समजल्या की भयंकर त्रास होतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.